राम राम शेतकरी मित्रांनो, हा आपला घरी जो विजय म्हणून जात येते तो हरभरा आहे. याला इतके फुटवे आहेत की विचारूच नका. म्हणजे खालतून कधी पाहिलं तर डोकं काम करणार नाही, इतके फुटवे आहेत त्याला. आणि आजच्या कंडिशनमध्ये पूर्ण खारसट झालेला आहे. विशेष म्हणजे फुलावस्था जास्त वाढ झाली नाही आहे, पण फुटवे जास्त प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे बघू शकतायत तुम्ही, पूर्ण फड्डी झाकली गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण याच्यावर तणनाशक फवारणी केलेली होती. तणनाशकमुळे आपल्याला चांगलंच नुकसान झालेलं आहे, त्यात काही शंका नाही आहे. पण आपण ज्या घरगुती निविष्ठा फवारण्या केल्या त्याच्यामुळे आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत. ज्या वेळेला 3 दिवसापूर्वी म्हणजे <clears throat> तणनाशक मारून आपल्याला 3 दिवस झाले होते तेव्हा ठीक होतं, पण चौथ्या दिवशी आपल्याला तर डायरेक्ट मेन जे निघणारे आरी ते जड आलेली होती. त्यामुळे त्या दिवसाला समजून गेल्यामुळे आपण लगातार केळीकोड शेवगा टॉनिक, पालापाचोळा अर्क, मासोडी अर्क, त्यामध्ये आपण ज्या वेगवेगळ्या निविष्ठा बनवलेल्या आहेत या सर्व एकत्र करून घेतल्या आणि सर्व मिळून एकत्र करून त्यामध्ये 150 ml म्हणजे 15 लिटरसाठी आणि 20 लिटरसाठी 200 ml असं टाकून फवारणी केलेली आहे. म्हणजे आपल्याकडे आता कसं आहे, 20 लिटरचा पंप असल्यामुळे आपण एका पंपाला 200 ml टाकून फवारणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे परिणाम बघू शकतायत तुम्ही. ज्या शेतकऱ्यांना घरगुती निविष्ठ्यांवर विश्वास नसेल त्यांनी एकदा बघून घ्यायचे आहे. आणि आपण जे तणनाशकचे जे परिणाम भेटलेले आहेत आपल्याला ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि हा पूर्ण घरगुती जो बियाणं आहे, विशेष म्हणजे जो छोटा विजयमध्ये येतो तो हरभरा आहे. आता हे जो आपले 15 तास उगणशक्ती झालेली नव्हती, नंतर सांधण केलेलं आहे, तो पण या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे याला लेट हे प्रोसिजर आहे, पण याच्यात पण आता फुटवे चांगले आहेत. आता हा अगोदरच्या, हा पहिल्यापासून म्हणजे उगणशक्ती याच्या इकडे बरोबर होती. हे पण घरगुती बियाणे आहेत, ते 2 वर्षापूर्वीचे होतं, त्याच्यामुळे तिथं प्रॉब्लेम आलेला होता. आपल्याला आठवण नव्हती की जुनं आहे बुवा असं. आणि विशेष म्हणजे हे 28 नोव्हेंबरचं टोकन केलेलं आहे. फुटवेही आता बघू शकताय तुम्ही किती फुटवे आहेत त्याला. शेतकरी मित्रांनो, आपण याला आजपर्यंत आडीनाशक म्हणून काही एक फवारणी करण्याची गरज पडलेली नाही आहे. त्यामध्ये आपण आता जे SR कल्चरमध्ये अंडी आणि SR culture जे बनवलेलं आहे, हे सर्व ज्या काही आपण निविष्ठा आहेत त्या एकत्र करून घेतो फवारणी करताना आणि फक्त एका पंपाला 20 लिटरसाठी 150 ml 200 ml वापरतो आहे. तर त्याचे जे भेटलेले परिणाम येते. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा आहे म्हणून असं समजू नका की परिणाम भेटणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, विशेष अजून फवारणी केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्याला रिझल्ट भेटतात. आता जसे मला भेटतात तसे आपण ज्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे त्यांच्याही तसाच अनुभव आहे की फक्त आपल्यालाच भेटले असं नाही आहे. प्रत्येक म्हणजे जे जे कोणी वापर करेल त्याला हा रिझल्ट भेटणारच आहे. शेतकरी मित्रांनो, हे थोडंसं बुरांची माती आहे तरीसुद्धा याच्यात चांगल्या कंडिशनमध्ये आहे. याच्यापेक्षा अजून हा भाग आपण एक फवारणी जास्त केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, एखाद्या वेळेला आपण ज्या काही प्रयोग करतो तर त्यामध्ये आपल्याला इकडे तिकडे तफावत होत राहते, तर तेही आपण स्पष्टपणे सांगून देत राहतो. आता ह्या भागमध्ये आपण एक फवारणी एक्स्ट्रा केलेली आहे, त्याचे परिणामी तुम्हाला पाहायला भेटतीलच. आता ही फवारणी केल्यानंतर 4 दिवसानंतर तिकडे पण केलेली आहे, म्हणजे याच्यासारखा तो पण होईल यात शंका नाही आहे. फक्त आवडे 2-4 दिवस अजून थोडा टाईम लागेल. तर शेतकरी मित्रांनो, या कंडिशनमध्ये हरभरा आहे, फुल अवस्था आहे आणि आपण आता उद्याला अजून याला आपला जो पालापाचोळा अर्क आहे SR कल्चरमध्ये जे काही टाकलेलं इथे हे पण सोडून देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, दर आपण सोमवार आणि गुरुवार अगोदरही म्हटलेलं आहे की याला आपण एक एक तास पाणी देत राहतो, सोमवार आणि गुरुवार. मला हे भरपूर वर्षापासून अनुभव आहे. फुलावस्था असेल या लहानपण असेल तरी आपण हे नित्यनियमानं पाणी देत राहतो. सुरुवातीला थोडं जास्त देतो, पण आता फुलावस्था आहे तर याच्यावर 1 तासाचे आपण नियोजन केलेलं असतं. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये कधी अन्नद्रव्य असतील तर आपल्या पिकांना ओलावा असेल तर ते लागू पडतात लवकर. आणि ओलावा नसेल तर मुळ्यांना खोलपर्यंत जाण्यासाठी टाईमपास म्हणजे पाण्याची आवश्यकता असते. ते त्यामुळे आपण नॉर्मल पाणी दिलं तर फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, शेवटी ज्याची त्याचे वैयक्तिक अनुभव असतात हे, पण आपल्याला जो अनुभव येतो आलेला आहे आणि आता हे आता नाही कधीपासून मी पाण्याचे नियोजन असंच चालू असतं आपलं. तर शेतकरी मित्रांनो, पाणी एक कमी प्रमाणात दिलं तर चांगला फायदा असतो, जास्त पाणी देण्याची गरज राहत नाही हरभऱ्याला तरी. धन्यवाद.